स्माइल नाही करीत काय नाही तू. अय्यो, <laughs> पाणी दाखव मग मला. चुकलं पाणी आहे. अय्यो, हा.
पुढे घाल.
दादाचे पप्पा आणि दादा आणि फिरायला चालले बाबा. कुठे चालला दादा तू?
आम्ही Pagoda बघण्यासाठी चाललेलो आहोत. आता गोराई बीचला आहोत. आता गोराई बीचच्या जवळ गेल्यानंतर तिथं बोट येत असते. बोटीमध्ये बसून सर्व लोक Pagoda पाहण्यासाठी जातात आणि खूप असं सुंदर वातावरण आहे तिथे.
तिकडे जाऊन बोट तिकडे कोण आहे बघ तिकडे जाणार.
पहा, ही एक बोट आलेली आहे.
बघ छोटं बाल.
आता ही बोट आल्यानंतर सर्व लोक त्या बोटीमध्ये बसून
तिकडे बघ बरं, पुढे बोट आहे का बघ बरं तिकडे दोन.
कोण?
Pagoda पाहण्यासाठी जातात, कारण की ही गोराई बीचच्या दुसऱ्या साईडला बोट चाललेली आहे.
हा छोटं बाल तुला मोठा आहे काय?
त्यामुळे आता आम्हाला दुसरी बोट येणार आहे.
मोठा आहे.
त्या बोटीमध्ये बसून आम्ही Pagoda पाहण्यासाठी जाणार आहोत. ही पहा, ही बोट आलेली आहे. ह्या बोटीमधले जी लोक गेलेले आहेत, जाऊन ती रिटर्न आलेले आहेत, ते सर्व उतरणार. त्यानंतर आम्ही बोटीमध्ये बसून जाणार आहोत. एकदम निसर्गरम्य असं वातावरण वाटतं. चारी साईडला पाहिलं तर पाणीच पाणी दिसतं. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण आहेत आणि ह्या पाण्यामधून बोटीमध्ये बसून जाण्याचा आनंद हा एक वेगळाच असतो. आणि आमच्या श्रीषाला खूप फिरायला आवडतं. आणि कारण काय होतं, आम्हा दोघांना पण हप्त्याशिवाय सुट्टी नसते, कारण की श्रीषाच्या पप्पांना संडेला सुट्टी असते आणि ते इथं नसतात ना, पनवेलमध्ये आहेत ते ड्युटीला. त्यामुळे काय होतं, श्रीषाचे पप्पा रोज येत नाहीत लांब असल्यामुळे, आणि मी पण ड्युटीला जाते, त्यामुळे श्रीषाला कुणी फिरायला नेत नाही बाहेर. आणि तिला फिरायला खूप आवडतं. ती सारखी तिचे पप्पा सुट्टीवर आले की म्हणती, चला फिरायला, पहा कसे पक्षी उडत आहेत. त्यामुळे आम्ही आज ठरवलं आपण फिरायला जायचं श्रीषाला घेऊन, कारण की ती पण रोज घरी घरी खूप बोरिंग होते. पहा, आता ही बोट आलेली आहे. बोटीमध्ये आम्ही बसणार आहोत. हे नवीनमध्ये बोट आहे आताची, बाकीच्या ज्या आहेत त्या जुन्या आहेत. खूप सिस्टमॅटिक बोट बनवलेले आहे. आम्ही बोटीमध्ये बसलो आहोत आता. हे पहा, इथूनच आपल्याला गोराई बीचवरूनच टोक दिसतं पागोड्याचं. खूप सुंदर असं वातावरण आहे तिथे, एकदम शांतमय वातावरण. आता पहा, ही बोट चाललेली आहे पाण्यामधून आणि श्रीषाला इतका आनंद होतो की आपण फिरायला चाललेलो आहोत. आणि Shrisha म्हणते, मम्मा कधी येईल, कुठे जायचं आहे? आणि ती सारखी घाई करत असते. तिला वाटतं आपण अजून बोटीमध्येच बसलेलो आहे, किती वेळ झाले. आणि ती खूप मग रड रडते वगैरे. तिला वाटतं आपल्याला मोकळं सोडलं पाहिजे खेळायला, इथेच कवर बसून राहायचं.
अय्यो, आईस्क्रीम पाणी वो तो उलटती ना, आईस्क्रीम खाऊ आपण.
पाणी
आणि आम्ही आता असं बोटीमध्ये प्रवास करत आहोत. थोड्याच वेळात आम्ही पागोड्याच्या गेटकडे जाणार आहोत. आणि जाताना कधी पण लवकर जा, कारण की पागोड्यावरून रिटर्न येणारी जी बोट असते ती साडेसहाला असते. आणि जाताना तुम्ही पास काढून घ्या, म्हणजे तिकीट काढा, कारण की एका व्यक्तीला शंभर रुपयाचं तिकीट जाणे आणि येण्यासाठी दोघांसाठी शंभर रुपये तिकीट लागते.
उचलायचं ना आता बाप्पाला जायचं ना.
जर तिकीट नसेल तर तुम्हाला आतमध्ये प्रवास नाही,
वर बघायचं बाबू, वर समोर बघतो तिकडे बाप्पा आलाय. बाप्पा बाप्पा आहे का? दिसला का बाप्पा तुला?
त्यामुळे तिकीट हे कंपल्सरी आहे.
आहे ना बाप्पा, छान आहे ना? हा जायचं ना बाप्पाकडे चाललो आपण बाबू.
आणि आता आम्ही उतरलो आहोत पागोड्याच्या गेटला.
बाप्पाला जायचे ना तुला?
आता गेटजवळ आम्ही जाणार आहोत, हळूहळू चाललो आहोत, कारण की गर्दी पण असते आणि खूप छोटासा रस्ता आहे तो.
ते बाप्पा का लाल कशा करतो ते बाप्पा? हा हम्म इकडं पाणी कमी आहे ना.
त्या छोट्याशा पुलावरून आम्ही चाललेलो आहोत, कारण की दोनच लोक चालतात एका वेळेस, कारण की रुंद नसल्यामुळे. आणि साईडने पण पाणी आहे, त्यामुळे हळूहळू लोक तिथून निघतात आणि एक लाईन लागलेली असते पूर्णपणे.
हे बच्चा गॉगल कुठे आहे तुझा श्री?
तर आता गेट जवळ आलेला आहे, गेटकडे चाललो आहोत आम्ही, पाहतो, कारण की आम्ही पण पहिल्यांदाच चाललो आहोत, त्यामुळे आम्ही पण खूप उत्सुक आहोत की कसं आहे Pagoda आणि कसं वातावरण आहे.
कित कित पक्षी हो, पक्षी आले, बदक आली, बदक बदक आहे का बदक?
त्यासाठी पहिले आम्ही खूप दिवसापासून बोरिवलीत राहतो, पण आत्तापर्यंत गेलो नव्हतं.
छान आहे ना?
आम्ही फिरायला कधी जात नाही, पण आज श्रीषामुळे आम्ही फिरायला चाललेलो आहोत.
खेळायचं जायचं ना तिकडं पोलं लय खेळायला आहे दादा.
Shrisha खूप खुश होते.
पक्षी होता बीन ती खेळतो ना तू?
आता हे गार्डन वगैरे साईडचं गेट चालू झालेलं आहे.
डॉग
असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आहेत. मग श्रीषाला वाटतं मला खाली सोडावे खेळायला.
काय बाबू?
काही आता आम्ही पागोड्याच्या रोडनी चाललेलो आहोत. आणि हे साईडने बघा किती मस्त वातावरण आहे. पागोड्याच्या गेटपाशी आलेलो आहोत आम्ही. श्रीषाने कुरकुरा घेतलेला असतो खायला, तिला भूक लागते. आणि काही इथं समोर आलेलो आहोत. तुम्हाला आता साईडने दिसेल इथं नगाडा आहे, भरपूर लोक ते नगाडा वाजवतात. हे पहा किती सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. एकदम शांत वातावरण आहे आणि इथं भरपूर अनुयायी येत असतात. आणि तुम्ही इथं आल्यानंतर असं मनाला प्रसन्न वाटतं एकदम, की कितीतरी एकदम सुंदर दिसते असे पेंटिंग वगैरे. पूर्ण असं जुनं बांधकाम आहे दगडामध्ये, असं वाटत नाही.
आले म्हणले शिडी ऐकत नाही, खाली चलत नाही, मग लोलो तो शिली, मग मी जातो म्हणले बाप्पा.
पहा तुम्ही Shrisha कशी रुसली आहे, तिचे पप्पा कुठे आहेत म्हणून ते पाहत असते आणि पप्पा अचानक येतात आणि तिला भॉ करतात.
हा बाप्पाकडे आला ना तू? बाप्पा कुठे बाप्पा, कुठे बाप्पा?
ती खूप खुश होते,
क्यूट क्यूट म्हणजे क्युटी स्माइल केला अशी स्माइल आजकाल दादू असं फिरा, असे असे फिरत या की इकडं फिरा
कशी मस्ती करते. आम्ही गॉगल लावला की तिला पण पाहिजे. खूप मस्तीखोर आहे Shrisha. तिला फिरायला नेल्यामुळे खूप आनंद वाटतो आणि खूप खूप मजा करते ती, खूप मजा करते.
हळूहळू, लय मोबाईल का नाही बघायचा, आमच्याकडे बघ. क्यूट बेबी दादू पप्पाला चोर यावला आवडून तर काय फिरत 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 असं
पहा कशी दोघांच्या पण गळ्यामध्ये हात टाकते. मम्मी पप्पाला सोडत नाही ते आल्यानंतर, कारण की पप्पा रोज नसतात ना, तेव्हा पप्पाला अजिबात सोडत नाही. कुठे पण चालले की पप्पा मला घेऊन चला असा तिचा हट्ट असतो.
क्यू असं फिरवा ना आता. तुझ्या गॉगल दाखव मोबाईल मध्ये पप्पा दाखव गॉगल तुझ्या.
आणि तिला आईस्क्रीम खूप खायला आवडते.
यो श्रीच्या गॉगल.
पप्पा आले की प्रत्येक वेळेस सांगते मला आईस्क्रीम पाहिजे.
आता पप्पाला बी गॉगल. अयो सगळ्याला गॉगल, फ्री गॉगल श्री बघ पप्पाने गॉगल लावला ले.
पहा किती सुंदर असे झाडे आहेत साईडने लावलेले.
बाल लाव, बाल लाव, लाव लाव, तू लाव श्री, लाव गॉगल लाव.
तुम्हाला पूर्ण मंदिर, पूर्ण पागोड्याचे जे बेट आहे ते सर्व दाखवत आहे मी तुम्हाला.
बघ पप्पा सारखा लाव, लाव लवकर.
Gorai beach आणि Pagoda एक असं सुंदरसं वातावरण आहे. हे पहा, Shrisha खूप खुश होते, खूप नौटंकी करते, खूप मस्ती करते. आम्ही पण गॉगल लावला की तिला पण पाहिजे. आणि हे पहा किती सुंदर असं वातावरण आहे. साईडने मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आहेत. ही सीडी आहे, ह्या पायऱ्यांवर लोक वरती जातात. आणि हे पहा, आम्ही पण वरती चाललेलो आहोत. तुम्हाला जसं जसं वरती जातो तसंच पूर्ण साईडने व्हिडिओ दाखवत आहे चारी पण बाजूने. हे पाहू शकता तुम्ही, वरती गेल्यावरती पण असं खाली पाहण्यासाठी आपल्याला खूप असं मस्त खूप भरपूर जागा आहे. आणि रोज भरपूर लोक येत असतात पाहण्यासाठी, कारण की एक प्रसिद्ध असं आहे. कारण की आठ अजोब्यापैकी एक आड आजोबा म्हणतात, तसं एक वातावरण आहे ते.
लाडू <laughs> कुठं आलता बाबू? लश प्याला ना तू? मम्माने खाऊ दिला, गॉगल आणला
आणि हे मुंबईमध्ये
लगेच गॉगल
दादाला.
प्रसिद्ध
मग
घालणार लगेच तोक
असल्यामुळे भरपूर लोक हे
रुबाब आहे आमचा त्यो.
लगेच तोक तोक तोक.
पाहण्यासाठी येतात.
<laughs> स्माइल लाईक.
भरपूर अख्ख्या महाराष्ट्रातून काय महाराष्ट्राच्या बाहेरचे पण
अयो पिदी पिदी
पप्पाला पप्पाला पी पप्पाला पी नाही.
लोक येतात फिरण्यासाठी इथं पाहायला कसं आहे. आणि ते खूप प्रसिद्ध आहे, जुनं आहे.
नीती ना तोची वय.
पहा Shrisha कशी मस्ती करते, पप्पाची पी
लाडू तुम्ही घ्या ना बाबूची.
मला दे.
घेते.
पप्पा घेते तुझी थांब.
आणि तिला खाली चल म्हटलं ना, खाली चालत नाही, पाय दुखते म्हणती, काटा मोडतो, अशी काही पण कारण सांगते.
Good good very good smart
आणि खाली चालायला अजिबात बिलकुल नको म्हणते. तिला उचलूनच घ्यावं लागतं. खूप मस्तीखोर आहे. पहा कशी गॉगल लावते, कशी मस्ती करते
girl my baby darling. कुठं चालला तुम्ही? मी येऊ का?
Shrisha. तिला ना आज बाहेर आणलं ना असं भारी वाटतं की एकदम मोकळं मोकळं वातावरण वाटतं.
गली.
तिला वाटतं असं एकदम बंधनातून मुक्त आहे मी. अशी तिला एकदम फ्री आणि किती खेळू किती काय तिला काहीच भान राहत नाही. आणि तिला असं वाटतं रोज मला यांनी फिरायला नेलं पाहिजे रोज. आणि बिलकुल बाहेर नेल्यानंतर इतका त्रास देते ना, खाली अजिबात चालणार नाही बिलकुल. तिला उचलूनच घ्यावं लागतं. पहा तिच्या पप्पाने किती वेळ झाली उचलून घेतलेला आहे तिला. आता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत. पहा किती सुंदर असे झाडं आहेत, वेली आहेत, फुलं आहेत. आणि हे दगडांचंच कंपाऊंड आहे, पण किती मस्त दगडं लावून त्यांना साईडने जाळी लावलेली आहे, कारण की दगड वगैरे पडू नाही साईडने, कारण की हा रस्ता आहे ना पागोड्याकडे जाणारा, त्यामुळे जाळी लावून एकदम पॅक केलेला आहे. असे वरती पण मोठे मोठे झाडं आहेत, त्यामुळे त्या झाडांची गार सावली रोडवरती पडते, जास्त ऊन पण लागत नाही तिथे त्यामुळे.
आता आम्ही बाहेर येत आहोत.
Pagoda बघायसाठी आलो होतो. खूप सुंदर असं मंदिर आहे.
बाहेर आल्यानंतर पहा तुम्ही त्या गेटपाशी असे सुंदर गार्डन बनवलेले आहे.
श्रीषा, श्रीषाचे पप्पा, आम्ही ऑल फॅमिली आज फिरायला आलो.
लाईक.
लाईक करा म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा.
प्राणी आहेत तिथे गार्डनमध्ये, प्राण्यांचे पुतळे बसवलेले आहेत.
लाईक करा सांग, लाईक करायला सांग बाबू, कसे करायचे लाईक?
छोटा भीम वगैरे आहे.
हा, श्रीषा लाईक करायला सांगत आहे.
हे पहा वडाचं झाड आहे, वडाच्या पारंब्या वगैरे, असे फुलं, हे रेड कलरचे फुलं पण खूप छान वाटतात.
श्रीषाचे व्हिडिओ आवडतात का आमच्या? डान्स करते ना श्रीषा तू?
वेली अशा सोडलेल्या आहेत ह्या दगडांच्या भिंतीवरून, त्यामुळे खूप मस्त वाटतं पाहायला.
मग आता काय करायला आलती तू फिरायला? डान्स नाही करायचा बोलती श्रीषा.
फोटो व्हिडिओ करायला वगैरे तुम्ही पण जाऊ शकतात, व्हिडिओ बनवू शकतात, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी तिथे काही बंधन नाही आहे. आणि यूट्यूब चॅनलसाठी पण तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात, परमिशन पण देतात तिथे. त्यामुळे पहा किती मस्त वातावरण वाटत आहे. डेकोरेशन पण मस्त आहे साईडनी, हे झाडे वगैरे. इथे तलाव आहे पाठीमागे पाण्याचा, पाणी साचवलं आहे त्यांनी, म्हणजे तलाव बनवून शेततळ्यासारखं. पहा आता आम्ही जवळजवळ पूर्णपणे बाहेर येत आहोत, मेन गेटच्या तिथे येत आहोत. आता पहा श्रीषा कशी मस्ती करते, पहा कसे किती ॲक्टिंग करते, जसे ते उभा आहे तसंच हात बांधण्याचा वगैरे प्रयत्न करते. तिथे गाणे लावलेले असतात, म्युझिक चालू असतं ना, त्यामुळे ते तिला वाटतं मला डान्स करायला जाऊ.
खाल्लं मग पाणी जात होतं माहिती का?
पहा आता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत.
हा
आता पाणी कमी झालेलं आहे, साईडने दिसतच असेल तुम्हाला.
काय श्री कुठे बोत तिकडच्या हातावर
हो, जाता वेळेस पाणी भरपूर होतं, आता येताना पूर्णपणे कमी झालेलं आहे पाणी.
तिकडून येते ना. अय्यो, मम्माला आणलं फिरायला, पप्पांनी दादाला आणला आज.
आणि जास्त काही खोल नाही, त्यामुळे हे छोटा जरी रस्ता असला झाला तरी एवढी काही भीती नाही आहे,
मला पुढे बघून जमणार नाही, मला नाही माझ्याकडे,
चला नका बघू.
कारण की जाताना आम्हाला वाटलं
मला खाली.
हम्म.
भरपूर पाणी असेल खाली, पण एवढं खोल नाही, खूप कमी खोली आहे आणि ते पाणी आता कमी झालेलं आहे, त्यामुळे काही.
चल तू फिरायला आणलं होय पिपीत.